महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
प्रयाग सेवाभावी शिक्षण संस्था अंतर्गत ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन. नांदेड येथे दिनांक 24 मे 2024 रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालय येथे प्रयाग सेवाभावी संस्था अंतर्गत बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर भरतकुमार कानिंदे, उपाध्यक्ष संघरत्न सोनसळे, सचिव हिरामण भगत, कोषाध्यक्ष कोंडिबा वासाटे, सहसचिव भीमराव धनजकर आणि या कार्यक्रमाचे संयोजक आणि मार्गदर्शक सुनील भरणे हे आहे. या ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त नाव नोंदणी करावी यासाठी भदंत पय्याबोधी थेरो यांनी आवाहन केले आहे. या ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याने अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासाठी जास्तीत जास्त नाव नोंदणी करून या बौद्ध विवाह मेळाव्याचा लाभ घ्यावा असे भदंत पय्याबोधी थेरो यांनी आवाहन केले आहे.
प्रयाग सेवाभावी शिक्षण संस्था नांदेडच्या वतीनं मागील 2023मध्ये सुद्धा सामूहिक बौद्ध विवाह मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. याही वर्षी 24 मे 2024 रोज शुक्रवारी चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये भव्य बौद्ध विवाह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये संपर्कासाठी आणि या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत इंजिनियर भरतकुमार कानिंदे, उपाध्यक्ष अभियंता संघरत्न सोनसळे, सचिव हिरामन भगत, कोषाध्यक्ष कोंडीबा वासाटे, सहसचिव अभियंता भीमराव हाटकर, संयोजक मार्गदर्शक सुनील भरणे सर यांच्याशी संपर्क म्हणजे आपण करू शकताय. आणि गोरगरिबांची जी लग्न आहेत तर ही म्हणजे आवाढव्य खर्च त्यांच्याच्यानं काही होत नाही. आजकाल मंगल कार्यालय सुद्धा म्हणजे महागडे झालेले आहेत. त्यामुळे गोरगरीब असतील किंवा श्रीमंतांना सुद्धा माझं एक आव्हान आहे की व्यर्थ खर्च करण्यापेक्षा सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये जर आपण आपल्या मुलांचे मुलींचे जर लग्न केले तर ते म्हणजे एक आपली आर्थिक बचती होते आणि व्यर्थ अर्थ म्हणजे आपला वेस्ट जाणार नाही. याच्यासाठी या बौद्ध सामूहिक विवाह सोहळ्यांची अतिशय आवश्यकता आहे. त्यामुळे प्रयाग सेवाभावी संस्थेच्या वतीनं या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये अधिक आपल्या जे काही गोरगरीब असतील, आपल्या परिचित असतील, त्यांनी आपल्या नावांची नोंद करावी असं मी सगळ्यांना आव्हान करतोय. आणि 24 मे रोजी हजारोच्या संख्येनं चांदोजी पावडे मंगल कार्यालय नांदेड येथे आपण उपस्थित राहावं असं सुद्धा सर्वांना आव्हान करतोय. सर्वांचं मंगल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.